आजच्या भयकथेचं नाव आहे पिंपळ पानावरचं प्रेत. कोकणातल्या एका लहानशा गावात दाभोळ एक जुनं मंदिर होतं. त्या मंदिराच्या मागे एक प्रचंड मोठं पिंपळाचं झाड होतं. ते झाड दिवसात सुंदर सावली देत असे, पण रात्री तिथे कोणीही फिरकत नसे. गावकऱ्यांमध्ये एक विचित्र समज होती, त्या झाडावर कोणीतरी असतं. प्रणव, मुंबईत राहणारा तरुण, एका पर्यटन विषयावर डॉक्युमेंटरी बनवत होता. त्याच्या वडिलांचं मूळ गाव दाभोळ आणि त्याला वाटलं की गावाकडचं शांत प्राचीन वातावरण त्याच्या प्रोजेक्टसाठी उत्तम असेल. तो गावात पोचला आणि आपला कॅमेरा घेऊन फिरायला लागला. गावचे लोक शांत पण बोलके होते. त्यांनी एका म्हाताऱ्या व्यक्तीकडून ऐकलं, झाडाच्या खाली जाऊ नकोस, रात्री तर अजिबातच नाही, पिंपळा पानावर काहीतरी बसतं. प्रणव हसला. तो विज्ञानवादी होता. भूते, आत्मे यावर त्याचा विश्वास नव्हता. दुसऱ्या दिवशी तो मंदिराच्या मागच्या भागात गेला. सकाळी झाड छान दिसत होतं. हिरवी पानं, सावली, पक्ष्यांचे आवाज. पण संध्याकाळी तो परत गेला. हा भाग अंधारात गेला होता. पण त्यांनी कॅमेरा चालू केला तेव्हाच त्यांनी बघितलं, झाडाच्या एका फांदीवर पिंपळपान हलत होतं. सगळे पानं स्थिर होती, फक्त एक पान हालचाल करत होतं. तो त्यावर झूम करून शूट करू लागला. अचानक त्याला त्या पानावर काहीतरी बसल्यासारखं वाटलं. एक अस्पष्ट धूसर आकृती. ती आकृती हळूहळू स्पष्ट झाली. केस मोकळे, चेहरा काळसर आणि पाय झाडाच्या दोरीसारखे लांब सटक. त्याचवेळी कॅमेऱ्याच्या स्क्रीनवर प्रकाश गेला, बॅटरी संपली, अंधार झाला आणि मागून एक कुजबूज ऐकू आली, तू पाहिलंस? आता राहणार नाहीस. प्रणव घाबरला. त्यांनी मोबाईलचा टॉर्च लावला आणि धावत तिथून बाहेर आला. गावात परत आल्यावर त्यांनी कोणालाच काही सांगितलं नाही.
त्या रात्रीनंतर प्रणवला झोपेत विचित्र स्वप्न पडू लागली. एका स्वप्नात तो पिंपळाच्या झाडाखाली उभा असतो आणि त्याच्यावर एक प्रेत वरून डोकं खाली करून लटकत असतं. दुसऱ्या दिवशी त्याच्या हातावर चटके पडलेले असतात. तो हळूहळू चिडचिडा, थकलेला आणि वेडसर होऊ लागला. शेवटी त्यांनी गावाच्या पुजाऱ्याकडे जाऊन विचारलं, हे काय आहे? पुजाऱ्यांनी गंभीर होत सांगितलं, त्या झाडावर वीस वर्षापूर्वी एका विधवेने आत्महत्या केली होती. गावाने तिला जिवंतपणे दुःख दिलं, पण तिच्या आत्म्याने मरणानंतर गावाला शाप दिला. जेव्हा एखाद्याला ती दिसते, तेव्हा ती त्याला सोडवण्यासाठी बोलवते, पण माणूस सोडत नाही, म्हणून ती त्याचं जीवनच घेते. प्रणवने ठरवलं, तो या सगळ्याचा सामना करणार. त्यांनी पुजाऱ्याच्या मदतीने पूजा करायचं ठरवलं. रात्री बारा वाजता तो पुजाऱ्यासोबत त्या झाडाखाली गेला. पूजा सुरू झाली, पण अचानक वाऱ्याचा जोर वाढला. झाडं हलायला लागली आणि झाडाच्या वरून तीच आकृती खाली उतरू लागली. केस, चेहरा आणि हात लांबच लांब. आवाज आला, तू पाहिलंस, आता तुलाच यावा लागेल. प्रणवने डोळे मिटले आणि जोरात म्हटले, तू मुक्त हो, मी तुला माफ करतो आणि तुझं दुःख मी समजतो. झाडावरून अचानक एक भयानक किंकाळी आली. पानं गळू लागली. वाऱ्याने सगळं अंधारून गेलं आणि मग शांतता. प्रणव पुजाऱ्यासोबत केलेल्या पूजेनंतर जिवंत गावात परत आला. चेहरा शांत होता, पण डोळ्यांत एक थकवा आणि कुठेतरी हरवलेपण स्पष्ट दिसत होतं. गावकऱ्यांनी झाडाकडे पाहिलं. खरंच ते एकटं पान आता स्थिर होतं. कुठलाच आवाज नाही, कुठलीच कुजबूज नाही. सर्वांनी गृहीत धरलं, ती आत्मा मुक्त झाली, शाप संपला. प्रणव काही दिवसांनी मुंबईला परत गेला. त्यांनी त्याचा डॉक्युमेंटरी प्रोजेक्ट पूर्ण केला. शीर्षक ठेवलं, The Curse of the Pipal Tree. प्रेक्षक भारावले. त्याला पुरस्कारही मिळाला.
एक दिवस त्याच्या लॅपटॉपवर एक व्हिडिओ आपोआप प्ले झाला. त्या व्हिडिओमध्ये तो स्वतःच झाडाखाली उभा होता, पण कोणीतरी त्याच्यामागे येतं आणि हळूहळू त्याच्या शरीरात शिरतं. प्रणव स्तब्ध झाला. तो फुटेज त्यांनी कधीच शूट केला नव्हता. त्या रात्री झोपेत त्याला एक स्वप्न पडलं. तो पुन्हा त्या झाडाजवळ होता आणि त्या पिंपळ पानावर कोणीतरी नव्याने बसलेलं होतं. ती आकृती आता थोडीशी त्याच्यासारखी दिसते. दुसऱ्या दिवशी त्याचा एक जुना मित्र त्याच्या घरी आला. दरवाजा उघडला, पण घरात कोणीच नव्हतं. लॅपटॉप उघडाच होता. स्क्रीनवर एक वाक्य झळकत होतं, ती मुक्त झाली नाही, मी तिची जागा घेतली. पाठीमागे एक पिंपळ पान हळूच जमिनीवर पडतं आणि दरवाजा आपोआप बंद होतो. पिंपळ पानावरचं प्रेत हे आता एका नव्या शरीरात आहे. पिंपळाचं ते एकटं पान पुन्हा हलायला लागलं आहे.